अ, पाखरू बसलं या फुलावर, हे तुम्ही बघू शकता सुंदर प्रकारे. हे बघा, मी हलवला तर ते हलते, हे बघा उडाल. तर मित्रांनो, अशा ठिकाणी येताना तुम्ही हे कॅडबरीचे पॅकेट्स वगैरे टाकताना हे नका टाकू प्लीज. मित्रांनो, ह्या साईडला जे आहे आपल्याला मुख्य निसर्ग फेरी, औषधी वनस्पती, इकडे पण आहे रोप वाटिका, हे सुंदर आहे आतमधून. I don't know which flower is this. तर मित्रांनो, कम्पेअर टू अदर प्लेस ह्या जागेवर मी थोडं वरती चढलो आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर इकडे फुलपाखरांची क्वांटिटी जास्त आहे. या झाडाचं नाव आहे नक्षत्र पूर्व पूर्वाधार राशी धनु वृक्ष सीता अशोक, म्हणजे अशोकाचं झाड आहे, सीता अशोकाचं झाड आहे. I swear माझ्या लाईफमध्ये कधी बघितलं नाही, हे फर्स्ट टाइम बघतोय मी. आणि भरपूर दिवसापासून कॅमेरा हातामध्ये घेतला, त्याच्यामुळे थोडं बोलायला मी बाउन्सर होतोय. म्हणजे जो कॉन्फिडन्स जो कंटिन्यू आपण व्हिडिओ चालू करतो, जो कॉन्फिडन्स असतो ना, जो मध्ये कुठे ना कुठेतरी गायब होतो जर तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ नाही केला तर. मित्रांनो, शुभप्रभात. मी आहे Suyog Mahadik, तुमचा marathiyoutuber. तर आज आपण चाललेलो आहोत अ, सायन या ठिकाणी. ऍक्च्युली तो जो प्लेस आहे हिडन प्लेस, तो तुम्हाला थंबनेलवरून कळालाच असेल. तर सकाळचे साडेआठ नऊ वाजलेले आहेत. मी राहतो गोरेगावला. तर आपण आपला प्रवास चालू करूया. सायन. मित्रांनो, हा पूर्ण सायन स्टेशन आहे. सायन स्टेशन मी वेस्टला आलोय आणि हा जो पार्ट तुम्हाला इकडे दिसतो ना, हा पूर्ण ह्या साईडला Dharavi आहे. हा तर मला रूट ना माहिती, मी प्रयत्न करेन कसं जायचं इकडून, शोधत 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 प्रयत्न करेन जायचा. तर आपण मित्रांनो पोहोचलेलो आहोत जो आपला कंटेंट होता आजचा. तर तुम्ही, अ, हे बघू शकता, बोर्ड्स लागलेत आणि मॅप आहे हा सगळा इकडे. ठीक आहे. तर काही गोष्टी इकडे लिहिलेल्या आहेत, अ, अशा काही गोष्टी आहेत, म्हणजे सुगंधी वनस्पती, गांडूळ खत प्रकल्प, औषधी वनस्पती, रोप वाटिका, फळझाडा विभाग, वृक्ष वृक्ष छत्तीत प्रदेश, पावसाळी पाणी साठवून, रेन वॉटर हार्वेस्टिंग बोललं तर नक्ष नक्षत्र वन, फुलपाखरू विभाग आणि शैक्षणिक इमारत केंद्र. ओके, तर मित्रांनो आपण पोहोचलेलो जो आपला मेन डेस्टिनेशन होता महाराष्ट्र नेचर पार्क. तुम्ही बघू शकता हा, अ, नेचर पार्क अशा प्रकारे दिसतोय. आणि सकाळचे सकाळी एकदम लवकर आलात ना तुम्ही तर, अ, बरं होईल. एकदम थंडगार वातावरण आहे, क्लायमेट आहे आणि निसर्गाच्या ठिकाणी येण्याची मजा वेगळीच असते. तर आपण हे एक्सप्लोअर करूया. माझी मोबाईलची बॅटरी पण एकदम थर्टी पर्सेंट वर येऊन पोचले. तर ट्वेंटी रुपीज फी आहे आणि इथे मी गेट पास काढला. मित्रांनो, तुम्ही जसं आतमध्ये एंट्री करणार ना, तसे की झाडं आहेत, छोटी छोटी झाडं तुम्हाला बघायला भेटतील विथ नेम प्लेट, दगडांवर नावं लिहिलेत. मी एक रॅन्डम एका झाडाचं नाव वाचून दाखवतो. ओके, शिरा म्हणून या झाडाचं नाव आहे. परत हे एक झाड आहे वाळा, वाळा म्हणून या झाडाचं नाव आहे. असे मल्टिपल झाड आहेत. दंती, दंती म्हणून या झाडाचं नाव आहे. म्हणजे रोपटं आहे छोटंसं, नंतर ते हे ॲक्च्युली हे रोपटं आहे, छोटंसं वृक्ष आहे. परत हे निर्गुंडी, निर्गुंडीचं झाड आहे हे मित्रांनो. परत हे बघा, हे जास्वंदाचं झाड आहे, तुम्ही बघितलं असणार, जास्वंदाचं झाड आहे. परत असे भरपूर प्रकारचे इकडे झाडं लावण्यात आलेली आहेत. हे बघा, अडुळसाचं रोपटं आहे, अडुळसाचं रोपटं आहे. अशी भरपूर रोपटे इकडे लावलेले, छोटे छोटे रोपटे लाव लावण्याचा प्रयत्न ह्या लोकांनी केलेला आहे. जसं तुम्ही एंट्री मारणार तुम्हाला हे बघायला भेटेल. हा एक हा एक इकडे मित्रांनो बोर्ड लागला आहे, फुलपाखरांचे जीवनचक्र, त्याची माहिती दिलेली आहे. फुलपाखरू अंडी वगैरे कसे घालतात, ते सुरवंट कोश, हे तुम्ही शाळेमध्ये असताना पण हे वाचलं असणार. त्याची एक माहिती जर तुम्हाला वाचायची असेल तुम्ही वाचू शकता. तर ह्या साईडला फुलपाखरं उद्या उद्यान आहे, ह्या साईडला फुलपाखरू उद्यान आहे, नक्षत्रवन मुख्य निसर्ग फेरी ह्या साईडला आहे. आणि इथून एंट्री आहे आतमधून. हे बघा, वरती लिहिलं आहे महाराष्ट्र निसर्ग उद्यान. तर एंट्री खूप छान आहे. हे बघा, इकडे प्लांट्स लावलेत सुंदर प्रकारे. आणि इकडे एक बोर्ड आहे, Maharashtra nature park society, Mahim nature, म्हणजे ह्याला माहीम नेचर पार्क पण बोलू शकता तुम्ही. हे सायन आणि माहीमच्या मध्येच येतं. जर तुम्हाला यायचं असेल तर सायन स्टेशनवरूनच तुम्हाला जवळ पडेल. तर मित्रांनो, हे आतमध्ये अशा प्रकारे दिसतं आणि हे ह्या लोकांचं ऑफिस आहे. आणि असे काही बोर्ड लावलेत, त्याच्या त्या बोर्डवर तुम्हाला फुलपाखरूंची, बटरफ्लायची माहिती भेटेल. म्हणजे ह्या लोकांनी जपून ठेवलेत, त्याची तुम्हाला इथे माहिती भेटेल. बघा, सगळे बोर्ड्स लावलेत इकडे. हा इकडे एक बोर्ड लावला आहे फुलपाखरूचा, त्याची माहिती दिली आहे. पूर्ण फुलपाखरूचं काय इन्फॉर्मेशन सगळी दिली आहे याच्यामध्ये. इकडे मित्रांनो, हे जे महाराष्ट्राचे राज्यपुष्प धामण, त्याची इन्फॉर्मेशन इकडे दिलेली आहे, जे इकडे उपलब्ध आहे. हे हे फुल तुम्हाला क्वचितच भेटेल बघायला. जर तुम्हाला बघायचं असेल तर इकडे बघू येऊन बघू शकता. I hope तुम्हाला हे फुलपाखरू उडताना दिसत असतील. हे बघा बटरफ्लायज, थोडं जवळून मी शूट करतो. बघा, किती सुंदर बटरफ्लाय आहे.
हा जो पार्ट आहे इथे लिहिलेले पावसाळी पाणी साठवून मुख्य निसर्ग फेरी औषधी वनस्पती तुम्हाला ह्या साईडला बघायला भेटतील. I hope बघायला भेटतील. आपण बघूया, आतमध्ये एंट्री मारूया, कारण मला कोण दिसत नाही इथे. म्हणजे पब्लिक आहे, एंट्रीला आहे, आतमध्ये जास्त पब्लिक मला नाही दिसत आहे. Don't know why. बघा हेच ते पाणी आतमध्ये हे लोकांनी साठवून ठेवलेलं आहे, आतमध्ये एंट्री नाही आहे. तर मित्रांनो अशा ठिकाणी येताना तुम्ही हे कॅडबरीचे पॅकेट्स वगैरे टाकताना हे नका टाकू प्लीज, कारण हे पूर्ण घाण होतं. आणि ह्या लोकांनी बघा त्याच्या बाजूलाच हे झाड आहे आणि झाडाचं नाव आहे विलयती चिंच, म्हणजे हे चिंचचं झाड आहे. हे बघा चिंचचं झाड आहे. प्रत्येक झाडाच्या खाली ह्या लोकांनी इन्फॉर्मेशन लिहिलेली आहे, तो झाड कुठला आहे त्याची माहिती दिलेली आहे. जसं हा झाड आता हे पुसलं गेलेलं आहे, दिसत नाही प्रॉपर. हा एक झाड आहे, म्हणजे औषधी वनस्पती मी बोललो ना त्याचं झाड आहे. असे इकडे मल्टिपल झाड आहेत, भरपूर झाड आहेत इकडे. बघा हे एक ट्री आहे, ह्या ट्रीचं नाव आहे करंज. करंज नावाचं ट्री आहे. मी तर आयुष्यामध्ये हे नाव ऐकलं नाही आहे, तर हे ते झाड आहे करंजचं. औषधी वनस्पती तुम्ही बोलू शकता याला. परत हे एक झाड जस्ट ह्या लोकांनी लावलं आहे. आता ह्या झाडाचं नाव आहे, इंग्लिशमध्ये लिहिलं आहे टॉलिफ, एक मिनिट, टॉलिफ नाईट शेड या झाडाचं नाव. रोपटं आहे छोटंसं, हळूहळू हे मोठं होणार. तसं ह्या लोकांनी असे काही इथे रोपटे लावलेले आहेत, बघू शकता तुम्ही, एक दोन तीन. पुन्हा मित्रांनो हे एक झाड आहे, पिंपळाचं झाड आहे हे. ऑफकोर्स हे बघितलं असणार तुम्ही पिंपळाचं झाड. हे थोडं सुकलं आहे, थंडीचं क्लायमेट आहे त्याच्यामुळे पिंपळाचं झाड आहे. परत हे जे झाड आहे हे बघा, हे वाला जे झाड आहे हे आहे सिस्सू. सिस्सूचं झाड आहे, मला माहिती नाही हे कसल्या, पण हा सिस्सूचं झाड आहे. तर हे पण थोडंसं सुकलं गेलेलं आहे. बघा हे एक झाड आहे, आवळाचं झाड आहे. हे आवळाचं झाड आहे, खूप मोठं झाड आहे, बघू शकता तुम्ही. आणि वरती सगळे कावळे ओरडतात आहे, कावळ्यांचं प्रमाण इकडे जास्त आहे, तर त्यांचा आवाज तुम्ही ऐकू शकता. तर मित्रांनो हा जो भाग आहे ना हा नर्सरीचा भाग आहे. आणि एक मी ऑब्झर्व केलं इकडे झाडं तर आहेत बघण्यासारखी, जुनी जुनी वनस्पती, जे औषधी वनस्पती ते पण बघण्यासारखे आहेत, बट थोडंसं मेंटेन नाही केलं. जे मेंटेन अजून जास्त प्रकारे ह्या लोकांनी चांगल्या प्रकारे मेंटेन केलं ना, हा स्पॉट अजून फेमस होईल, पब्लिक अजून येईल इकडे बघायला. हा नर्सरीचा सेक्शन आहे. आणि पाठीमागे हा पूर्ण आपली मुंबई आहे, पाठीमागे ही धारावीवाला एरिया आहे इकडे पाठीमागे. आणि इकडे मी एक ऑब्झर्व केलं, मोठी मोठी झाडं आहेत वडाची, वडाची झाडं आहेत मोठी मोठी जुनी जुनी. फुल आहे त्याच्यावर तुम्ही बघू शकता, हे बघा त्याच्यावर ते पाखरू बसलं या फुलावर, हे तुम्ही बघू शकता सुंदर प्रकारे.
हे बघा, मी हलवलं तर ते हलते, हे बघा उडालं. तर हे पाखरू कुठलं आहे हे तुम्हाला माहिती असेल प्लीज कमेंटमध्ये सांगा. I hope comment येतील, पण एवढा मोठा युट्यूबर नाही आपण. मी हे वनस्पती आहे कसली तरी, हे बघ, त्याच्यावर हे पाखरू बसलं आहे. मला पहिले तर असं वाटलं की आर्टिफिशियल ह्या लोकांनी ठेवलं, but this is not artificial, ॲक्च्युलीमध्ये पाखरू आहे. ते झोपलं आहे I think. त्याला आपण थोडं उठवायचा प्रयत्न करूया. झोपलं झोपलं. तर हे एक मला इकडे बघण्यासारखं भेटलं सुंदर. आणि मित्रांनो, ह्या साईडला जे आहे आपल्याला मुख्य निसर्ग फेरी, औषधी वनस्पती, इकडे पण रोप वाटिका, हेच तेच बोल तुम्हाला बोलू नर्सरी सेक्शन. आणि जसं तुम्हाला झाडांची नावं सांगितली, हे पण झाड चिंचेचं झाड आहे मित्रांनो. हे पूर्ण चिंचेचं झाड आहे, खूप मोठं झाड आहे. परत हे एक झाड आहे मित्रांनो, बकुळ. अच्छा, बकुळ, बकुळीचं झाड आहे मित्रांनो, बकुळीचं झाड आहे. छोटं एक म्हणजे छोटंच झाड आहे, बकुळ म्हणून ह्या झाडाचं नाव आहे. परत मित्रांनो जाता जाता हे एक झाड मला इथे ब नाव लिहिलंय शिवण. शिवण म्हणून या झाडाचं नाव आहे, मराठी शब्द. तर मी हे झाड मी कधीच माझ्या आयुष्यामध्ये हे नाही बघितलं कुठंच. तर हे ह्या झाडाचं नाव आहे शिवण म्हणून. तर तुम्हाला अशा प्रकारची झाडं जवळून बघायची असतील आणि निसर्गाचा आस्वाद जर तुम्हाला लुटायचा असेल तर नक्की ह्या प्लेसला व्हिजिट मारा. थोडंसं मेंटेन नाही केलं आहे, जे मेंटेन केलं आहे केलं पाहिजे ॲक्च्युली. तर थोडंसं मेंटेन जर ह्या लोकांनी केलं ना तर अजून ही जागा खूप सुंदर दिसेल. परत हे एक सीताफळचं झाड आहे मित्रांनो, बघा सीताफळचं झाड ह्या लोकांनी लावलं आहे इकडे हे. परत असे मल्टिपल झाड आहेत. आता ह्या झाडाचं नाव आहे बेरली माड, फिशिटेल पाम या झाडाचं नाव आहे. खूप उंच झाड आहे. परत सेम इकडे दुसरं अजून एक झाड आहे, या झाडाचं नाव आहे पांढरी सावर. मी पण हे नाव कधी ऐकलं नाही. <clears throat> पांढरी सावर म्हणून या झाडाचं नाव आहे. खूप मोठं झाड आहे, बघू शकता तुम्ही. आणि आतमध्ये त्या प्रकारे व्ह्यू आहे महाराष्ट्र नेचर पार्क. परत इकडे हे एक अजून एक झाड आहे, ह्या झाडाचं नाव आहे पुंत्रजीवा. पुंत्रजीवा म्हणून झाडाचं नाव आहे. हे पण खूप मोठं झाड आहे मित्रांनो.
म्हणजे ह्या झाडांचा उपयोग तुम्ही औषधी वनस्पती म्हणून करू शकता. आता ह्या झाडाचा जर तुम्हाला काय उपयोग होतो तुम्ही इंटरनेटवर सर्च करू शकता, त्याची माहिती तुम्ही घेऊ शकता. तर अजून एक झाड आहे इकडे, ह्या झाडाचं नाव आहे कैलासवती म्हणून मला असं ह्या झाडाचं नाव आहे ॲक्च्युली. हां, Kailasvati, cannon ball tree, cannon ball tree आहे मित्रांनो. हे बघा, हे झाड आहे ते. हे एक झाड आहे मित्रांनो, करंज म्हणून या झाडाचं नाव आहे, पोंगॅम ट्री. हे बघा, हे झाड आहे ते करंज, करंज नावाचं झाड आहे मित्रांनो. हे बघू शकता तुम्ही, हे I hope मी कोकणामध्ये बघितलं आहे हे अशा प्रकारची फुलं. आता ह्याला काय बोलतात मला एक्झॅक्ट माहिती नाही आहे, ह्या लोकांनी नाव पण नाही लिहून ठेवलं काय बोलतात. तर तुम्ही बघू शकता, थोडं जवळून तुम्हाला दाखवतो मी. हे कुठलं फुल आहे ना मला कमेंट करून सांगा प्लीज. हे सुंदर आहे आतमधून. I don't know which flower is this. हे बघा, जवळून दाखवलं थोडं तुम्हाला. हे बांबूचं झाड आहे मला असं वाटतं. खूप आतमध्ये आलो मी, आतमध्ये खूप मोठा एरिया आहे. मी विचार केला की तुम्हाला एक्सप्लोर करू आतमध्ये, ज्या पण काही गोष्टी आहेत. परत हे बघा, दगडावर एक सुंदर चित्र काढलं आहे पक्षाचं, टिकी टिकलिस ब्ल्यू फ्लॅचर असं या पक्षाचं नाव आहे. I hope me correct बोलतोय. ते बघा, हा दगडावर सुंदर चित्र काढलं पक्षाचं. मित्रांनो, हे एक समोर एक फुलाचं रोपटं आहे, तुम्हाला जवळून दाखवतो. हे बघा, हे एक छोटंसं झाड आहे, राऊंडमध्ये ह्या लोकांनी लावलेलं आहे. हे बघा, ते वालं झाड आहे आणि ह्या झाडाचं नाव आहे नक्षत्र पूर्व पूर्वाधार राशी धनु वृक्ष सीता अशोक, म्हणजे अशोकाचं झाड आहे, सीता अशोकाचं झाड आहे. हे बघा, हे मोठं वालं झाड, ह्या झाडाचं नाव आहे वृक्ष सावर म्हणून, हे सावर नावाचं झाड आहे, मोठं झाड आहे खूप. ते आतमध्ये ह्या लोकांनी नाव लिहिलंय, मी दाखवणं वाचून दाखवण्याचा प्रयत्न करतो. राशी तुळ ऋषिक वृक्ष नक्षत्र विशाखा. अच्छा, हे तुळ ऋषिकचं वृक्ष झाड आहे. I swear माझ्या लाईफमध्ये कधी बघितलं नाही, हे फर्स्ट टाइम बघतोय मी. परत इकडे अजून एक झाड आहे बघा, हे वालं. ह्या झाडाचं नाव तुम्हाला जवळून दाखवतो.
हे आहे नक्षत्र अनुराधा राशी ऋषिक वृक्ष. जे आपण बटरफ्लायबद्दल बोलत होतो मित्रांनो, तर एवढ्या प्रकारच्या जाती आहेत बटरफ्लायच्या. हे इकडे बटरफ्लाय हे इकडे आढळतात, तुम्हाला इकडेच बघायला भेटतं. हे सगळे बटरफ्लायची नावं आहेत, तुम्ही वाचू शकता. बघा, हा फुलपाखरू तुम्हाला मित्रांनो दिसत असेल, त्या फुलांवर बसले दोन फुलपाखरू आहेत इकडे, परत इकडे मल्टिपल प्रकारचे फुलपाखरू आहेत. थोडं वरती चढून मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, कम्पेअर टू अदर प्लेस ह्या जागेवर मी थोडं वरती चढलो आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर इकडे फुलपाखरांची क्वांटिटी जास्त आहे. ते प्रत्येक ह्या फुलांवरून त्या फुलावर जाऊन बसतात आहे. आणि बघू शकता तिकडे हा बघा, हा फुलपाखरू ब्लॅक कलरचा, प्लस ह्या साईडला पण आहे. दाखवण्याचा प्रयत्न करतो. हा बघा वरती दिसतोय, हा एक फुलपाखरू इकडे वरती एक आहे आणि इकडे तर फुलपाखराची क्वांटिटी जास्त आहे, बघू शकता तुम्ही. तर बघा इकडे तीन फुलपाखरू बसलेत, वन टू थ्री. इकडे मी एक ऑब्झर्व केलं, इकडे आहेत ना ही तयारी चालू चालू आहे ॲक्च्युली. ह्या लोकांनी तयारी चालू केली आहे की छोटे छोटे रोपटे लावले, जेणेकरून फुलपाखरं जेवढी पण आहेत ना ह्या फुलांवर येऊन बसतील आणि ते फुलपाखरू जे पब्लिक येते आतमध्ये त्या लोकांना सगळे फुलपाखरू बघायला भेटतील. तर बघू शकता हे मल्टिपल रोपटे इकडे लावलेले आहेत मित्रांनो, म्हणजे काम सुरू आहे. तर हळूहळू I think हा प्लेस तोच पूर्ण कव्हर करतील हे लोक. ओके, तर मित्रांनो I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जेवढं पण कव्हर करायचं होतं ते मी कव्हर केलं आहे माझ्या व्हिडिओमध्ये. जे नवीन व्ह्युअर्स असेल ना मित्रांनो, प्लीज माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता हजार सबस्क्रायबर लवकरच होतील, तर प्लीज सबस्क्राईब करा. मेहनत करतोय आणि मध्ये व्हिडिओज माझे नव्हते आहेत कारण थोडं मी जॉब स्विच केलं, तर सुट्टीवर डिपेंड असतं, विकेंडला व्हिडिओज बनवतो. तर सॅटर्डेला सुट्टी होती प्रिव्हियस जॉबमध्ये, इकडे नाही आहे, त्याच्यामुळे संडे एक सुट्टी असते, आरामाचा दिवस असतो, त्याच्यामुळे कधी ना कधी व्हिडिओ असा डोक्यामध्ये आला तर मी काढेन. बघूया, मी ट्राय करेन प्रत्येक संडेला व्हिडिओ. हा जो विषय मला भेटला एक इंस्टाग्राममध्ये एक भरपूर व्हायरल झालेला हा कंटेंट, हा विषय होता महाराष्ट्र उद्यान म्हणून, जे सायनला आहे. तर मी विचार केला तिकडे जाऊन तुम्हाला ह्या गोष्टी एक्सप्लोर करू. I hope तुम्हाला मी चांगल्या प्रकारे गोष्टी एक्सप्लोर केल्या असतील. आणि इकडे एक आहे फुलपाखरांचे प्रकार इकडे भरपूर आहेत, फक्त एवढंच की त्या लोकांनी आता I think सुरुवात केली आहे, मग त्यांच्या जे जे ज्या फुलपाखरांचे जे पण प्रकार आहेत, ती जातीचे फुलपाखरू आहेत, ते तुम्हाला ह्या लोकांचा सेटअप जेव्हा पूर्ण होईल तेव्हा हळूहळू बघायला भेटेल. मला इकडे पक्षी त्या प्रकारे बघायला नाही भेटला ज्या प्रकारे ह्या लोकांनी बोर्ड लावले. झाडं इकडे मल्टिपल झाडं आहेत, जे मी नावं जी ऐकली पण नाहीत माझ्या आयुष्यामध्ये, त्या प्रकारची झाडं मला इकडे बघायला भेटली. झाडांची क्वांटिटी आहे इकडे जास्त आहेत.
अ, बाकीच्या गोष्टी, हा नेचर एक प्रकारचं निसर्गरम्य क्लायमेट आहे. नक्की व्हिजिट मारा, फॅमिलीसोबत, फ्रेंडसोबत नक्की इकडे व्हिजिट मारा. म्हणजे त्याच्याने ही जागा अजून पॉप्युलर होईल. ऑलरेडी पॉप्युलर झालेली आहे जागा ही, बट अजून पॉप्युलर होईल. अ, तर मित्रांनो, मी व्हिडिओ माझा इकडे संपवतो. तर भेटूया आपण नेक्स्ट वीकमध्ये. I hope next वीकमध्ये मला मी फ्री असेल आणि मला व्हिडिओ शूट करेल. तर तोपर्यंत टाटा, बाय बाय.